आपल्याला ठेवायची आहे, ती आहे संतांची भूमिका. मी म्हटलं, दादा, यातून एक घाटा होणार आहे तुझ्या. म्हणजे कसा? जर तू केस टाकली, त्याचा पारागिरा गरम झाला तर तुझे काय विन्यम नाही. दुसरी गोष्ट, तुनं जर केस टाकली आणि तू पंढरीला जरी गेला तर तुझ्या वावरात आहे ना म्हणलं तर रोई हकलन रोई. या अंग उभं राहत जाईन, त्या वावरात रोई चरू देत जाईन. या अंग उभं राहत जाईन, वानर आले म्हणून याच्या खर्ची वाच्याच वावरातले बोंड खा, यानं मायावर केस टाकली. जर तुला केस नाही टाकली ना, आज जर फाडली आणि माझ्या झोळीत जर टाकली तर तुझ्या दोन चार फायदे होते. म्हटलं कोणते? म्हणजे महाराज, जर तू पंढरीला गेला, तुला काहीच नाही म्हणलं, तुझे दोन फूट कातरलं ना त्यानं, हो जाऊन तू एकाच आईचे पोरं होईल ना तुम्ही, फरक काय पडला? या वर्षी सोयाबीन गेलं, पराठी गेलं, सगळं गेलं, पुन्हा केस टाकली, या सख्या भावाला दोन फूट कातरलं म्हणून केस टाकल्या. तुनं जर का केस टाकली नाही तर तुझा फायदा एक आहे म्हटलं, तू पंढरीला गेल्यावर तो तिथं उभा राहील आणि तुझ्या वावरातले वानर हकलन रे, म्हणून तुझे बांड वाचन रे म्हणून. तो तिथं उभा राहील, त्या वावरात रोई येऊ देणार नाही. माझ्या भावानं काहीच नाही म्हणलं का, आणि त्याच्या मनाचं समाधान बी झालं, म्हणलं का माझा दोन फूट होतो, म्या घेतलं तर डबल तुझ्या तिसरा फूट कातरणार नाही म्हणलं का वा. पण तू जर का तिथं काही केलं तर तुमचं जीवनभर कातरत राहील म्हणलं तो. लक्षात ठेव जा, आपला आपल्याजवळ आहे, तुझा आहे तुझं पाशी बरी जागा चुकलाशी त्यानं फाडला जी तो बाप. महाराज म्हणे तर आजही त्याची भाऊ बनकी त्यानं दारू पिणारा माणूस आहे नाही, दारू सोडून टाकली. या टाळ्या वाजून द्या. कोण कहते है भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीराबाई के जैसे बुलाते नहीं. अरे कौन कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. आपल्यात खोट है, दृष्टि में तेरी खोट है, दुनिया निहारता नहीं.